110 रुपयाला तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं की किती जबरदस्त अशा प्रकारचं प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नाईटी असो किंवा नाईटवेअर असो किंवा न्यू बोर्न बेबी जे सेट आले आपल्याकडे ते असो, म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार मित्रांनो. पण आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की आपल्याकडे नाईटीचे कलेक्शन आलं आहे, सुरुवात कितीपासून होते आणि आपण त्याला सेल आउट कितीपर्यंत करू शकतो. तर मित्रांनो, शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं kesaria textile companyच्या या सेक्शनमध्ये मनापासून स्वागत करतो. सुरुवात करूया आणि बघूया की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारची प्रिंट आणि कशा प्रकारचं फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता 110 रुपयाला तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं आणि याच्यात आपण जर बघितलं कलर कॉम्बिनेशन किंवा प्रिंट आपण जे बघतोय ते तुम्हाला फारच सुंदर अशा प्रकारचं भेटणार आहे. आणि मित्रांनो, मटेरियल जर बघितलं खरंच सुंदर आहे. का? कारण आपल्या ग्राहकांना जी व्हेरायटी हवी, आणि हे माझं सांगणं आहे बरं का, आमच्याकडे जेवढे ग्राहक येतात ना ते सांगतात की दादा हे जे कलेक्शन्स आहे ना आम्ही तर याला आरामाने चांगल्या मार्जिनमध्ये सेटअप करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता की किती जबरदस्त अशा प्रकारचं प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जबरदस्त अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की तुम्हाला जी पण माहिती हवी असेल, PDF हवी आहे, लिंक हवी आहे किंवा तुम्हाला कलेक्शन्स वगैरे पाहायचे आहे, तर आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा आणि बघा की कलेक्शन किती सुंदर आहे. आणि मित्रांनो, पॅटर्न एवढे छान छान आहे हो की तुम्हाला जर सांगितलं ना तर तुम्ही सांगाल की खरंच एवढे सुंदर कलेक्शन्स आतापर्यंत तुम्ही ठेवले तरी होते कुठे. तर मित्रांनो, जशा जशा प्रकारचे आपल्याकडे कलेक्शन्स येतात, व्हेरायटी येतात, तर ते आम्ही तुमच्यासमोर शो ऑफ करतो. आणि हो, मी तुमच्यासमोर माफी मागतो का, कारण भरपूर दिवसापासून ग्राहक जास्त असल्यामुळे मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. पण आता मला वेळ भेटला तर लगेच तुमच्यासमोर मी हे सर्व नाईटीचं कलेक्शन दाखवतोय. बघा, तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवे, जशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स हवंय, सर्व कलेक्शन्स kesaria textile companyमध्ये मिळणार आहे. हो, लवकर लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या तुम्ही जे ऑनलाईन टीम आहे त्यांच्याशी तुम्ही घरी बसल्यासुद्धा प्रोडक्ट मागवू शकता. हो का, कारण जर तुम्हाला इथे येण्याचा टाईम नसेल तर तुम्ही घरी बसल्यासुद्धा कलेक्शन्स मागवू शकता. आणि त्याचबरोबर व्हिडिओ कॉलिंग मित्रांनो तुमच्यासाठी आम्ही ठेवलेली आहे, जिथे तुम्ही सर्व कलेक्शन घरी बसल्या पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आता थोडं फॅन्सीमध्ये आपण येऊया. कॉटन बेसमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी गळा दिलेला आहे बघा. आणि प्रिंट जर बघितली किती सुंदर आहे हो, आकर्षक अशा प्रकारचं सर्व नाईटीचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं ना की आम्हाला थोडं कॉटन बेसमध्ये थोडं फॅन्सी कॉटन हवं आहे तर तुम्ही पाहू शकता. बघा, छान अशा प्रकारचं डिझाईन आणि एवढ्या सुंदर सुंदर आहे आणि पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मित्रांनो, वेळ घालवू नका, लवकर कॉल करा, PDF मागवा, लिंक मागवा आणि कमीत कमी 20-25 हजाराच्या ऑर्डर द्या. कारण एवढे कलेक्शन जर तुम्ही ठेवले तर 101% ज्यांना ज्या प्रकारची गरज आहे त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्ही त्यांना दाखवू शकता आणि तुमच्या ग्राहकांना चांगली एक सर्व्हिस तुम्ही देऊ शकता. बघा, इथे जर आपण बघितलं ना तर तुम्हाला ज्या प्रकारचं पॅटर्न हवे किंवा ज्या प्रकारचं कलेक्शन्स हवे सर्व तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर Surat येण्याचं मन करत असेल तर फारच आनंदाची गोष्ट आहे. का? कारण इथे मी तुम्हाला डायरेक्टली भेटणार आहे, आमची टीम तुम्हाला भेटणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की हे जे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय, जेवढे विविध कलेक्शन तुम्हाला इथे मिळतील ना मित्रांनो, पूर्ण Surat मध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट की मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स अवेलेबल आहे. आणि मार्जिन जर सांगितली तर तुम्ही तुमच्या ग्राहकांच्या निवडीप्रमाणे किंवा ग्राहकांच्या चॉईसप्रमाणे तुम्ही मार्जिन सेट करू शकता. कारण इथे तुम्हाला लायक्रा बेसमध्ये हवे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. बघा, कारण आमच्याकडे अशी कुठली क्वालिटी नाही जी तुम्हाला हवी आहे. आणि जर फॅब्रिक जर बघितलं तर फारच सुंदर आहे आणि हे फिटिंग नाईटी तुम्ही पाहू शकता की चेन इथे दिलेली आहे आणि फिटिंग नाईटीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नाईटीमध्ये जर तुम्हाला कलेक्शन्स हवे तर एकदा भेट द्या आणि बघा की नाईटीचं जबरदस्त नवीन रेंज तुमच्यासमोर मी ठेवलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओ कॉलिंग करा, PDF मागवा, ज्या प्रकारे तुम्हाला योग्य वाटतं त्या प्रकारे तुम्ही सर्व जे आमचे उपलब्ध जे आमचे सेवा आहे ती तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्हाला आणखी काही जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथे तुम्ही कॉल करा आणि घरी बसल्या तुम्ही सर्व प्रश्नांचं समाधान घेऊ शकता. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
आपका जो सिल्क का सेक्शन टू गुड.
सिल्क ना? Thank you.
Silk and cotton, pure cotton, बहुत बढ़िया सर. देवांग सर।
अच्छा।
यहाँ पे मुझे 2-3 चीजें ऐसी दिखी ना जो मुझे बहुत बढ़िया लगा।
बस आप ऐसे ही सपोर्ट देते रहिएगा, आते रहिए।
आप अपना खुद का बिजनेस स्टार्ट कर रहे हैं या फिर ऑलरेडी बिजनेस है?
ऑलरेडी है।
ऑलरेडी है, तो यहाँ से आप परचेसिंग कर रहे हो तो आपको प्राइसिंग यहाँ की कैसी लग रही है?
बढ़िया लग रही है।
और क्वालिटी की बात की जाए तो एक नंबर है।
एक नंबर है।
आप यहाँ पे पहली बार विजिट कर रहे हैं या वो छठवीं बार हमारे पास ये कस्टमर आए हैं।
नहीं, मैं छठवीं बार आया हूँ।
ऐसा कंपनी तो बहुत है इधर, यहाँ आके तो एकदम बिल्कुल जो सोचा उससे अच्छा हुआ।
Okay, right.
Really.
यहाँ के प्रोडक्ट बहुत अच्छे हैं, प्रोडक्ट क्वालिटी के हैं और यहाँ ऐसी बात नहीं है कि इस एक को अलग प्राइस बताए और एक को अलग बताए। हम यहाँ 2-3 बार आए हैं, हम बार बार आते हैं, यहाँ से प्रोडक्ट ले जाते हैं क्योंकि यहाँ की प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी है और यहाँ की सर्विस बहुत अच्छी मिलेगी आपको।
क्वालिटी, कलेक्शन, ट्रेंड के हिसाब से सारे कपड़े यहाँ पर है। आप जो मूवीज में देख रहे हो वो आपको पहले यहाँ पर मिलेगा। मैं खुद मूवी लाइन में हूँ तो मुझे पता है कि अगर करीना वो लहंगा पहन रही है जो कि नेक्स्ट ईयर पिक्चर आने वाली है, वो मेरे को यहाँ पर मिल गया पहले ही।
जी जी, बहुत अच्छे मैम, बहुत अच्छे।
तो बहुत ही अच्छा है, प्लीज प्लीज इसको विजिट करिए आप।
नहीं सर, जो वीडियो में दिखता है वो वाकई यहाँ भी है।
और कहीं उससे ज़्यादा है.
साड़ी, कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.